प्रत्येक आईला वाटतं की आपल्या मुलाने बीट खावं, पण मुलाचं जाऊ द्या, तुम्हाला तरी ते आवडतं का? तर इथे मी अगदी लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडेल अशी बीटची रेसिपी सांगत आहे. व्हिडिओ नक्की बघा. तर इथे मी दोन बीट चांगले किसून घेतले. कढईमध्ये दोन टेबलस्पून तूप घालून बेसन त्यामध्ये परतून घेतलं. त्यानंतर बारीक रवा त्यामध्ये परतून घेतला. चांगला खमंग ते भाजून घेतलं. त्यामध्ये किसलेलं बीट घातलंय, ते देखील त्याच्यामध्ये चांगलं परतून घेतलेलं आहे. आता अर्धा कप साय असलेलं दूध आणि दोन टेबलस्पून त्यामध्ये मिल्क पावडर घालून व्यवस्थित मिक्स करून ते दूध यामध्ये घातलं. व्यवस्थित चांगलं परतून घ्यायचे. तूप सुटेपर्यंत तीन ते चार मिनिटं लागतात. त्यानंतर यामध्ये मी अर्धा कप गूळ घातलेला आहे. तुम्ही गुळाऐवजी साखर देखील वापरू शकता. इलायची पावडर आणि चिमूटभर मीठ घातलेलं आहे. चांगलं तूप सुटेपर्यंत हे मिश्रण होऊ द्यायचं. अशा पद्धतीने गोळी तयार झाली पाहिजे. चांगलं तूप मिश्रणाने सोडलं पाहिजे. तेव्हा गॅस बंद करायचा आणि एखाद्या ताटामध्ये किंवा बटर पेपरवर हे मिश्रण जे आहे थापून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या आवडीच्या सुक्या मेव्याने किंवा चांदीवर लावून हे व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. इथे आपण बीटरूटची ही बर्फी बनवलेली आहे. अतिशय पौष्टिक आणि चविष्ट बर्फी.